नमस्कार मित्रांनो, मी दोन ते तीन दिवसापहिले एक व्हिडिओ बनवला होता. ते म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्याला सांगितलं होतं की दिव्यांगामध्ये दिव्यांगासाठी जिल्ह्यातील एक टक्का निधी हा दिव्यांगासाठी राखीव ठेवला होता. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं, त्यांनी पोस्ट करून सर्व इकडे सांगितलं होतं. त्याबद्दलच आज आपण जी आर बघणार आहे. तो जी आरमध्ये आपल्याला काय सांगितलं आहे जिल्ह्यातील ते सर्व आपण बघणार आहे. तर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला भेटत राहील. चला तर मग आपण जी आरकडे वळूया.
तर मित्रांनो, आपण बघू शकता हा जी आर आहे. तुम्ही बघू शकता, जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत राज्यातील दिव्यांग व्यक्तीच्या कल्याणकरिता एक टक्का निधीची तरतूद करण्याबाबत. म्हणजे जे पण जिल्ह्यात आपल्या जेवढा पण निधी होणार आहे, शंभर टक्के निधी, त्यामधून एक टक्का निधी ह्या दिव्यांगांच्या कामासाठी आणि हितासाठी होणार आहे. तर आपण समोर बघूया काय म्हणतात. आणि हा बघू शकता, महाराष्ट्र शासन नियोजन विभागाने हा जी आर दिलेला आहे आणि दिनांक पण तुम्ही बघू शकता, दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निघालेला आहे. तर यामध्ये प्रस्तावना बघा काय म्हणतात. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यात दिव्यांग व्यक्तीची संख्या महाराष्ट्र राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या दोन पॉईंट त्रेसष्ट टक्के इतकी आहे. माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या राज्यस्तर जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन पंचवीस सव्वीस आराखडा बैठक यात राज्यातील दिव्यांग व्यक्तीच्या कल्याण व करिता जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत कमाल एक टक्का निधीपर्यंत निधी राखून ठेवण्याचा निर्देश दिला आहे. त्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. म्हणजे मी तुम्हाला पहिले पण दोन दिवसापहिले सांगितलं होतं की माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांनी जिल्ह्यातील दिव्यांगासाठी एक टक्का निधी ठेवलेला आहे. या एक टक्क्या निधीमध्ये दिव्यांगांसाठी विविध योजना अशा निघणार आहे समोर दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये. तर शासन निर्णय आपण बघूया. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत नाविन्यपूर्ण योजना, शाश्वत विकास ध्येय आणि मूल्यमापन, संनियंत्रण व डाटा एंट्री यासाठीच्या एकंदरीत पाच टक्के निधी योजनेसाठी अनुज्ञेय असलेल्या पंच्याण्णव टक्के निधीमधून एकोणीस टक्के निधी विविध प्रशासकीय विभागाच्या नियमित योजनेसाठी राखून ठेवला ठेव म्हणतात. राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे लक्षणीय लोकसंख्या विचारात घेता त्यांच्या कल्याण व सक्षमीकरणाकरिता जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन दोन हजार पंचवीसपासून प्रत्येक वर्षी नियमित योजनेसाठी अनुज्ञेय असलेल्या निधीमधून राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण व सक्षमीकरिता कमाल एक टक्कापर्यंत निधी राखीव ठेवण्याची तरतूद करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता जो पण आपला दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये दिव्यांगासाठी जिल्ह्यातील एक टक्का निधी हा राखीव ठेवला जाणार आहे. या एक टक्क्या निधीमध्ये दिव्यांगांना अशा विविध योजना मिळणार आहे. त्यामध्ये बीज भांडवल असेल, कोणचं झेरॉक्स मशीनचं असेल की चक्कीचं असेल किंवा बचत गटाचं असेल दिव्यांगांचं, किंवा त्यामध्ये दिव्यांगांना कृषी विभागमध्ये असेल, त्यामध्ये दिव्यांगांसाठी विविध अशा योजना समोर येणार आहे. तर जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत दिव्यांग व्यक्तीचे सक्षमीकरण व कल्याण याकरिता राखून ठेवण्याच्या एक टक्का निधीचा सुयोग विनियोग होण्याकरिता त्यांच्या संबंधीच्या योजनेचे सुस्पष्ट आदेश नियोजन विभाग, वित्त विभाग यांच्या मान्यतेने दिव्यांग कल्याण विभागाकडून निर्गमित करण्यात येतील. प्रस्तुत योजनेसाठी लेखाशीर्ष प्राप्त करून घेण्यासंदर्भातील कारवाई दिव्यांग कल्याण विभागाने तातडीने करावी. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, त्यांनी हा निर्णय घेतला आहे जो नियोजन विभागाने घेतला आहे, पण आता हा निर्णय वित्त विभागाकडे जाणार, त्यानंतर दिव्यांग विभागाकडे जाणार. तिथून दिव्यांग विभागाने हा निर्णय तातडीने त्यांच्या पोस्टात आणावा. म्हणजे त्यांनी सर्व दिव्यांगांसाठी जिल्ह्यातील तातडीने निर्णय घ्यावा. ज्यांना ज्यांना जे जे दिव्यांगासाठी उपयोगी असतात अशा अशा योजना दिव्यांगासाठी तुम्ही सांगावा. त्यानंतर आहे सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर तुम्हाला भेटून जाईल आणि याचा संकेतांक नंबर पण आपल्याला दिलेला आहे आणि हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून पण दिलेला आहे आणि हा जी आर महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने हा जी आर आहे. तर ही योजना, हा जी आर आपल्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जो पण आपल्या जिल्ह्यामध्ये एक टक्का निधी राहणार आहे, त्या एक टक्क्या निधीमध्ये दिव्यांगांचं खूप काही अडचणी असणार, त्या अडचणीवर मात करण्यासाठीच एक टक्का निधी आपल्यासाठी दिव्यांगासाठी खूप कामात येणार आहे. त्यामध्ये अशा अनेक योजना दिव्यांगाकरिता येणार आहे. तर सर्व दिव्यांगांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि अशाच योजना दिव्यांगासाठी येत राहाव्यात. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिव्यांगांच्या हितासाठी खूप चांगला निर्णय घेतला आहे, त्यांना मी एकदा धन्यवाद करतो.